हो जनहिताचा ध्यास हा, भाऊंचा आभास हा, हात आहे दादांचा पाठीशी. नेता साऱ्यांचा, वारसा विचारांचा, जोडलेली नाळ साऱ्या जनतेशी.
घुमवू विजयाची डरकाळी, उधळू गुलाल रे आभाळी.
लढवूया घडवूया इतिहास आता पुन्हा.
सुहास भैया,
जनतेचा चेहरा नवा, एकतेचा खरा हा दुवा, झुंजार हा लढवय्या.
सुहास भैया, सुहास भैया, सुहास भैया.
खानापूर आटपाडी मतदारसंघाचे दमदार युवा नेते स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांचे सुपुत्र भावी मंत्री माननीय सुहास भैया बाबर यांना प्रचंड बहुमताने निवडून देऊन आमदार केल्याबद्दल सर्व तमाम जनतेचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माननीय प्रकाश सदाशिव सपकाळ, सई पोल्ट्री फार्म विटा, वैभव पोल्ट्री फार्म विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
त्याला जनतेचा चेहरा नवा, एकतेचा खरा हा दुवा, झुंजार हा लढवय्या.
सुहास भैया, सुहास भैया, सुहास भैया, सुहास भैया.